माझं शिक्षकांना विनंती आहे, शिक्षक जे आंदोलन करतायत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या विरोधी पक्षाचे आमदार खासदार तुमच्या सोबत आहेत. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब काल येऊन गेले, आपण थोडा वेळ जरा शांत राहावं, म्हणजे आपण दोघंही एकत्र लढूया हा त्यामागचा हेतू आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या देशाचे संविधान कर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलं, मराठी माणसासाठी अन्यायावर तुटून पडायला शिकवलं, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आणि आज गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या या आंदोलनामध्ये आपल्याला आशीर्वाद देऊन गेलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, महाराष्ट्र विधानसभेतील राष्ट्रवादी पक्षाचे नेते जयंतराव पाटील साहेब, महाराष्ट्र विधानसभेतील धगधगती तोप भास्कर जाधव साहेब, सन्माननीय बाळा नांदगावकर, सन्माननीय नितीन देशमुख, आता माझे मित्र भाई जगताप पण या ठिकाणी आलेले आहेत, आमदार मनोज जामसुतकर, सन्माननीय जितेंद्र आव्हाडजी, व्यासपीठावर उपस्थित ज्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झालं ते आमचे मित्र आमदार सचिन अहिरजी, गोविंदराव मोहितेजी, comrade B J Amre, comrade Vijay Kulkarni, Satyavanji Ubhe, Bal Khavanekar, Hemant Gosavi, Laxmikant Patil, Vivekanand Beluse, Ramakant Bane, Baban More, Pradeep Limbare, Anand More, Sattappa Pawar, Harinath Tiwari, Nathuram Nigavane, Arun Nimbalkar, Dilip Sawant, Hemant Raul, Vijay Chavan, नग-, Ganesh Ramchandra Supekar, Santosh Sawant, Narayan Panchal, Rajendra Salaskar, Bhausaheb Angre, Manohar Jakka आणि धगधगती आग उरात घेऊन कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही असं ब्रीद घेऊन उपस्थित असलेले गिरणी कामगार बांधवांनो, भगिनी मातांनो, मला इथं अनेकांची भाषणं ऐकतोय. मी गिरणगावात वाढलो बरं का, माझ्या चाळीच्या मागे, मी चाळीतच राहतो अजूनही, शिवडीला चाळीच्या मागे त्यावेळची चायना मिल आणि नंतरची स्टँडर्ड मिल, त्याला लागून स्वान मिल, त्याला लागून जुबली मिल, समोर मून मिल, असा सगळ्या गिरणी कामगारांच्या वस्तीत वाढलेला हा तरुण एवढं लक्षात ठेवा. तर तुमच्या वेदना सगळ्यात जास्त या गिरणी कामगारांच्या वस्तीत वाढलेल्या या तरुण मुलाला आहे, एवढी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण सगळे आंदोलनं पाहिलीत मी. मला आजही आठवतं डांगेंनी केलेलं आंदोलन, गिरणी कामगारांचं मोठं आंदोलन झालं होतं. एक रुपये पगार घेऊन आंदोलन मागे गेलं. त्यानंतरचं झालेलं आंदोलन अजूनही सुरू आहे बरं का, पण दुर्दैवानं माझा गिरणी कामगार उद्ध्वस्त झाला. बांधवांनो, अनेकांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा उल्लेख केला. मुंबईची ओळख काय होती? मुंबईची ओळख गिरणी कामगार, गिरण्यांचा उद्योग आणि मुंबईचं बंदर, ही ही मुंबईची ओळख. येथूनचा गोदीचा कामगार आणि गिरण्यांचा कामगार ही मुंबईची ओळख. वंदनीय शिवसेना प्रमुखांना का प्रेम? जेव्हा हा घरांचा विषय आला, भास्कर शेठ, आपण आश्चर्य वाटेल आपल्याला, हा गिरण्यांच्याच कामगारांबद्दल का आला? अनेक उद्योग होते मुंबईमध्ये, त्या उद्योगाच्या कामगारांबद्दल विद्य शिवसेना प्रमुख का म्हणाले नाही? कारण शिवसेना प्रमुख जाण राखणारे, कृतज्ञता मनात कायमची जपणारे आणि मराठी माणसावर नितांत प्रेम करणारे होते. त्यांचं म्हणणं असं होतं, संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबई कुणाची? खरं आंदोलन त्यासाठी झालं आणि मुंबई कुणाची यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली. श्रीपाद अमृत डांगे, आचार्य अत्रे, एस एम जोशी, प्रबोधनकार ठाकरे, बांदल, आचार्य अत्रे, दिग्गज माणसं आजही आठवतात. शाळकरी होतो आम्ही तेव्हा, आजही आठवतात ते सगळं. आणि त्या आंदोलनामध्ये सगळ्यात अग्रणी कोण होता? हे इमल्या वाड्यामध्ये राहता येतात त्यांनी एक लक्षात ठेवा, आणि ही मुंबई महाराष्ट्राला मिळवली ती माझ्या गिरणी कामगारांच्या रक्तातून मिळवली, हे पहिले लक्षात ठेवा. त्यांनी त्यांचा त्याग अपार होता आणि म्हणून शिवसेना प्रमुखांनी सांगितलं, अरे तो गिरणी कामगार असाही उद्ध्वस्त झालाय, त्याला निदान या मुंबईत घर दिलं पाहिजे. विद्यमान सरकार, त्यांची धोरणं काय आहेत? मुंबईतला मराठी माणसाचा टक्का कमी करायचा आहे, तो कसा करता येईल? शेलू आणि वांगडी, आम्ही शेलू आणि वांगडीला जाणार आणि बडोद्याची लोक इकडे येणार काय राहायला, अहमदाबादची लोक इथे येणार का राहायला बुलेट ट्रेन मधनं?
सबंध जो विकास दिसतोय ना, इमले माड्या उभ्या उभे प्रासाद गगनभेदी, पदी लोकांची होय दाट गर्दी, प्रभादीपांची फुले अंतराळी, दौलतीची नित चालते दिवाळी, कोपऱ्यात गुणगुणता न भंग, उभा केव्हाचा एक अपंग. तो मराठी माणूस आहे आज. या राज्यकर्त्यांना त्या मराठी माणसाबद्दल करुणा नाही, प्रेम नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि तुम्हाला सातत्यानं फसवत राहायचं. ह्या दे ह्या राज्याला सगळ्यात मोठं काय वाईट घडलं असेल ना, तर राज्याला मिळालेला मुख्य मुख्यमंत्री, त्याचं नाव खोटेंद्र फसनवीस, त्याचं नाव खोटेंद्र फसनवीस. त्यांनी सतत लोकांना फसवलं. आपणही भोळे आहोत, मराठी माणसं तशी भोळीच असतात, फणसासारखी वरून दिसायला अशी असतात. पण त्या त्या गिरणी कामगारांना शब्द दिलेत तुम्ही, उद्ध्वस्त केलं तुम्ही, घरं देण्यासाठी काय काढलं तुम्ही? एकेका गिरणी कामगारांच्या वारसदाराला मेसेज होतोय व्हॉट्सअपवर, तुम्हाला घर मिळालंय कुठे माहिती नाही, ते ताब्यात घ्या, ते घे, त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं नाहीत तर ते घर तुम्हाला नकार तुम्ही दिलाय असा त्याचा अर्थ होईल म्हणून सांगितलं. बांधवांना बघितलं, माझ्याकडे अनेक गिरणी की बाळ खवणेकर आणि ते सत्यावर उभे येत असतात. टाटा मिल, एनटीसीची मिल, त्या टाटा मिलमध्ये कोविडच्या काळात उत्पादन बंद झालं. गेल्या आठ महिने टाटा मिलच्या कामगारांना पगार मिळत नाही. मी लोकसभेत विषय विचारला, कारण एनटीसी केंद्र सरकारच्या गिरणी आहेत त्या. मी लोकसभेत प्रश्न विचारला, मला मंत्री म्हणतात मी काय करू शकतो? म्हटलं सुरू करा उद्योग, गिरण्यांच्या जमिनीवर उद्योग सुरू करता येतील आणि त्याचबरोबर माझ्या गिरणी कामगारांना घरही देता येतील, अशा प्रकारचं तुम्ही नियोजन केलं पाहिजे. ही मागणी मी लोकसभेत केली, नाही ऐकलं. पुन्हा आणखीन एक केलं, दिग्विजय मिल, नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनची मिल, त्यांच्या चाळी त्या पडायला आल्यात. माझ्याकडे आता सुद्धा ते उत्तर आहे जे मला गिरिराज सिंगांनी दी पाठवले. त्यांनी महाराष्ट्र सरकारला काय कळवलं, जर या गिरण्यांच्या चाळी पडायला आलेल्या असतील आणि त्या जर उपकर प्राप्त नसतील तर मी राज्य सरकारला कळवतो. आणि तसं त्यांनी राज्य सरकारला कळवलं की या चाळींना उपकर प्राप्त करा आणि त्यांना घरं द्या, असं गिरिराज सिंगांनी वीस मार्च दोन पंचवीस ला कळवलं.
मी पत्र, तेच पत्र घेऊन मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं की केंद्रातील मंत्री म्हणतोय की दिग्विजय मिल ज्या पडल्या आहेत, India United Mill, Poddar, Tata, India United मिलची पण चाळ पडायला आलेली आहे, मग यांना उपकर प्राप्त करा. भास्करराव, हा विषय तुम्हाला घेता येईल आता. मग आजपर्यंत या दिग्विजयच्या बिल्डिंग बिल्डिंगच्या चाळी तुम्ही उपकर प्राप्त का नाही केल्या? आणि तुम्ही उपकर प्राप्त केल्यात तर म्हाडाची घरं त्यांना मिळतील आणि मोठी घरं मिळतील. तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना, शेलू आणि वांगणीमध्ये कोणाच कोण घर बांधणार? प्रधानमंत्री आवास योजना किती चौरस फुटाचं घर आहे नाही माहिती. मुंबईत आम्ही कायदा केला, किमान तीनशे चौरस फुटाचं घर पाहिजे, तीनशे साडेतीनशे चौरस फुटाचं घर पाहिजे. तिथे किती फुटाचं? याद राखा, हा एक कटकारस्थान बांधवांनो ओळखा बरं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य सांगतो जे मी माझ्या हृदयावर कोरलंय. आम्ही कशा फसतो मागच्या निवडणुकीत, लाडकी बहीण लाडका भाऊ, सगळे महात्मा गांधींचे फोटो असलेले नोटा. बाबासाहेब काय म्हणाले होते? एक वेळ संघर्ष केला नाही तर चालेल, पण विकले जाऊ नका रे बांधवांनो. महाराष्ट्रामध्ये राजकारणात जे काही उलथापालथ झाली लोकसभेच्या निवडणुकीनंतर टोकाची फरक पडला. कशात? आजही मुख्यमंत्री बोलतात हा मराठी माणूस आमच्या बरोबर आहे. का तुमच्या बरोबर असावा? आदरणीय उद्धवजींनी सांगितलं बघा, दोन भाऊ एकत्र आलो मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृतीसाठी, मराठी माणसासाठी. गिरणी कामगार हा मराठी माणूस आहे. त्या गिरणी कामगारांच्या बोनस जाहीर झाला की दसऱ्याला आम्ही जायचो आतमध्ये, मग ते बिचारे बनियनवर असायचे, चला खायला घालतो, फरसाण घाल, चहा घाल, वडा घाल, एक वेगळा आनंद होता. आज त्या चिमण्या थंड आहेत. एक लक्षात ठेवा, गिरणीच्या चिमण्या थंड झाल्या असतील पण गिरणीचा कामगार थंड झाला नाही, एवढं तुम्ही काय लक्षात ठेवा. तोसून उठलाय. आज उद्धवजींनी इथं जाहीर केलंय, सगळ्यांनी जाहीर केलंय, सर्व पक्षाच्या नेत्यांनी जाहीर केलंय, आम्ही निव्वळ तुमच्या सोबत नाही, आगे बढो हम तुम्हें पीछे नाहीये, असं हिंदीत सांगितलं बरं का. परत हिंदीत बोलले. असले धंदे आम्ही करत नाही, आम्ही सोबत आहोत, सक्रिय सोबत आहोत. आणि आता एकच लक्षात ठेवा, या सरकारला भाषणांनी नाही बाधत आहे बरं का, विचारांनी नाही बाधत, यांना रस्त्यावर आल्यावर कळतं बरं का. संयुक्त महाराष्ट्र चळवळीसारखं मराठी माणसाच्या मुळावर आलेल्या सरकारला उलटवून टाकण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि ते रस्त्यावर उतरण्याचं काम गिरणी कामगार करतील. तुम्हाला घरं मिळालीच पाहिजे. आता मला कोणतरी बोललं तेव्हा मी अजून एक होतो, किती गिरण्या इथे मुकेश मिल आहे कुलाब्याला, केवढी जमीन पडी काय, अनेक गिरण्यांच्या जमिनी पडीक आहेत. का तुम्हाला मुंबईतल्या गिरण्यांच्या चाळी अधिग्रहित करून इमारती नाही बांधतायत? पिपडीची जागा पडू नये, का तुम्हाला तिथली जागा घेता येत नाही? मराठी माणसाला शेलू वांगणी आणि आम्हाला, आम्ही सगळे इकडे आणि तुम्ही तुम्ही मस्त इमल्या माड्यांमध्ये. शेलू वांगणीला आम्ही जायचं आणि तुम्ही बुलेट ट्रेनमधनं इथं राहायचं. यातला फरक ओळखून घ्या, सावध राहा. आज उतरलायत, आता शांत बसायचं नाही. कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? मुंबई आमच्या हक्काची, अरे मुंबई आमच्या हक्काची, घरे आमच्या हक्काची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.